केंद्रातील मोदी सरकारच्या कॅबिनेटमध्ये PM Dhana Dhanya Krushi Yojana ला मंजुरी देण्यात आली आहे. देशातील 1.7 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार असून शेतीची नवनवीन अवजारे, सिंचन सुविधा आणि साठवणूक क्षमता वाढवत शेतकऱ्यांना थेट लाभ देण्याचा प्रयत्न या योजनेतून होणार आहे. देशातील 100 जिल्ह्यांची निवड केली जाणार असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. अर्थमंत्री nirmala sitaraman यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात ही योजना जाहीर केली आहे. त्यानुसार शेतीविषयक विविध 36 योजना एकत्रित करून ही योजना अंमलात आणली जाते. ही योजना काय आहे आणि शेतकऱ्यांना याचा कसा फायदा होणार आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण ही योजना काय आहे ते जाणून घेऊयात. पीक विविधीकरण आणि शाश्वत शेती पद्धतींना प्रोत्साहन देऊन कृषी उत्पादकता वाढवण्यासाठी ही योजना तयार करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य किंमत मिळवून देण्यासाठी आणि अपव्यय खर्च कमी करण्यासाठी जिल्हा परिषद, पंचायत आणि ग्रामपंचायत पातळीवर कापणीनंतर साठवणूक पायाभूत सुविधा विकसित करण्याचे याचं उद्दिष्ट आहे. या योजनेत जमिनीचा वापर आणि पीक उत्पादन वाढवण्यासाठी सिंचन सुविधांचा विस्तार करण्याचं देखील उद्दिष्ट आहे. शेतकऱ्यांना दीर्घकालीन कृषी शाश्वतेसाठी आधुनिक उपकरणे, दर्जेदार बियाणे आणि प्रगत शेती तंत्रामध्ये गुंतवणूक करण्यास मदत करण्यासाठी ते अल्पकालीन आणि दीर्घकालीन कर्ज प्रदान करण्याचा प्रयत्न या योजनेच्या माध्यमातून होणार आहे. तर या योजनेचा फायदा कोणाला होणार आहे? या योजनेत जे अल्पभूधारक आणि सीमांत शेतकरी त्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी आर्थिक मदत आणि आधुनिक तंत्राची अपेक्षा करत आहेत, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होईल. कृषी सहकारी संस्था आणि FPO यांचा उद्देश बाजारपेठेतील पोहोच वाढवणे आणि चांगल्या किंमत संरचनेचा लाभ घेणे हा आहे. कार्यक्षमता आणि उत्पादकता वाढवण्यासाठी नाविन्यपूर्ण शेती उपाय विकसित करण्यात गुंतलेले कृषी तंत्रज्ञान स्टार्टअप्स या योजनेचा लाभ घेतील. तंत्रज्ञानावर आधारित शेतीद्वारे कृषी क्षेत्रात आर्थिक स्वातंत्र्यासाठी प्रयत्नशील महिला, शेतकरी आणि स्वयंसहाय्यता गटांनाही याचा लाभ होणार आहे. वाढलेली कर्ज उपलब्धता आणि रोजगाराच्या संधीचा फायदा ग्रामीण समुदायांना याच्या माध्यमातून होणार आहे. तर पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेचे फायदे काय आहेत? पीक उत्पादन वाढवण्यासाठी ही योजना आधुनिक शेती तंत्रे आणि सुधारित सिंचन पद्धतींना प्रोत्साहन करते. बाजारपेठेतील उपलब्धता वाढवून आणि विविध पीक पद्धतींचा प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांना चांगल्या किमती मिळवण्यास मदत होते. हवामान बदलाचे परिणाम कमी करण्यासाठी आणि पिकांचं नुकसान कमी करण्यासाठी शाश्वत शेती पद्धतीचा वापर केला जाणार आहे. अचूक शेती अवजारांचा अवलंब केल्याने कृषी उत्पादन वाढणार आहे. नाशवंत वस्तूंचा अपव्यय कमी करण्यासाठी पंचायत आणि ब्लॉक पातळीवर साठवणूक, सिंचन आणि पुरवठा साखळी लॉजिस्टिक्स मजबूत केले जाणार आहेत. लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ मिळावा यासाठी संस्थात्मक वित्त पुरवठा पर्यायांमध्ये सुधारणा करण्यात येणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, ही योजना शेतकऱ्यांसाठी किती फायद्याची आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.